police उपनिरीक्षक संतोष सोनवणे यांच्यावर बेकायदेशीररित्या deccan police station Pune येथे ब्लॅक मॅजिक प्रकरणात 5 जणांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा धाक टाकून 14 दिवस बेकायदेशीररित्या police कस्टडी ठेवून 1 कोटी खंडणीची रक्कम पिंजारी परिवाराकडून kalyan शहरात येऊन घेऊन गेल्याबाबत हायकोर्टात याचिका दाखल झाली आहे. याचिकाकर्ते ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी हायकोर्टाकडे CBI CID तपासाची मागणी केली आहे. तर पाहूया याविषयी अधिक माहिती.
अस्सलाम वालेकुम, मैं आलिया मुजीब पिंजारी। 21 दिसंबर 2018 को मेरे देवर को और उसके भाई लोग को संतोष सोनवणे PSI Santosh Sonawane Poona Deccan police चौकी में पकड़ के ज़बरदस्ती लेके चले गए और फिर वो 23 तारीख को धोखे से एक्सीडेंट हुआ करके मुजीब को उधर बुलाए डेक्कन police चौकी में। संतोष सोनवणे PSI ने बुला के धोखे से उनसे हमको फ़ोन लगा के, कंटिन्यू फ़ोन लगा के पैसे का दावा करके 1 करोड़ का पैसे का दावा करके मारहान करके मेरे आदमी को सर पे बंदूक लगा के 1 करोड़ की मांग करे संतोष सोनवणे ने। फिर हमने संतोष सोनवणे को फिर हमने बोले हम इतना पैसा नहीं दे सकते, तो संतोष सोनवणे ने हमारे से 15 लाख रुपए लिए और पीढ़ी के 13 लाख के चेक लिए और इनोवा गाड़ी भी उनके नाम पे ट्रांसफ़र करे। इतना सब लेने के बाद भी कंटिन्यू फ़ोन चालू थे और मेरे आदमी को भी बहुत मारे उन लोग ने और बिना वजह बिना कुछ करे से उन पे गुना दाखिल करेंगे ऐसा हमको धमकी दिए। अगर तुम किसी को बोलेंगे तो हम इसको कोई भी गुना में दाखिल करेंगे।
21 मार्च 2018 को मेरे क्लाइंट आलिया पिंजारी के देवर मुजाहिद पिंजारी वो कोल्हापुर और पुणे की तरफ घूमने के लिए जा रहे थे, तो उनको पूना में उनके कोई दोस्त थे विशाल कि इनके जरिए पुणे के एक ऑफिसर PSI Santosh Keshav Sonawane, इन्होंने उनको वहां से किडनैप करके डेक्कन police थाने में लेकर गए और उनको वहां पर बंदी बना के रखा, उनको डिटेन किया। उसके बाद उनके मेरे क्लाइंट आलिया पिंजारी के पति मुजीब पिंजारी, इनको 23 तारीख को वहां पर उन्होंने बुला लिया और उनको भी डेक्कन police थाने में कैद कर लिया। ये जो दोनों भाई और उनके जो 3-4 लोग दोस्त थे, तो सबको PSI Santosh Sonawane इन्होंने डेक्कन police थाने में डिटेन करके रखा था। और इस दौरान उनके डिटेंशन के दौरान उनको उन्होंने एक्सटॉर्शन की मांग की, पैसे की मांग की, गाड़ी की मांग की और फ्लैट की मांग की। <clears throat> अभी सवाल उठता है कि उनको डिटेन क्यों किया, क्योंकि मेरे क्लाइंट आलिया पिंजारी के उनके जो पति और देवर है, ये है रियल एस्टेट के बिजनेस में है और दोनों का अच्छा खासा बिजनेस कंस्ट्रक्शन लाइन में है। ये बात कहीं पर ये संतोष केशव सोनवणे इनको मेरे क्लाइंट जो मुजीब पिंजारी है, उनके कोई फ्रेंड थे विशाल करके, उनके जरिए उनको मालूम पड़ गई, पता चल गई कि इनके पास बहुत सारा पैसा है, अच्छे खासे बिजनेसमैन है। इसके लिए उनसे उगाही करने के लिए, पैसा ऐंठने के लिए और एक्सटॉर्शन करने के लिए ये दोनों भाइयों और उनके दोस्तों को संतोष केशव सोनवणे इसने पुणे से उनको लेकर जबरन लेकर police थाने में बंद कर दिया, इलीगली बंद किया, इनको इलीगल डिटेन किया। उनको लगातार 14 दिन तक उनको police के लॉकअप में रखा गया, उनको मारा पीटा, उनको उनके कपड़े उतार दिए गए, उनको नंगा कर दिया गया। इसके दौरान उनके फैमिली वालों को बुला के उन्होंने उनके एटीएम कार्ड से पैसे भी निकाल लिए, उनके 15 लाख रुपए ले लिए। उनका एक फ्लैट था, वो फ्लैट का वैशाली पवार के नाम पे उन्होंने ट्रांसफर करके लिया। उनकी गाड़ी थी और प्रकाश आवाड़ करके इनके नाम पे इनोवा कार को उन्होंने अपने उनके कहने पे इन्होंने ट्रांसफर कर दिया और ये उनको पैसा ऐंठा, उनको एक्सटॉर्शन किया, इलीगल डिटेंशन किया। इसके बाद जब ये सब उसकी सारी मांगे पूरी हो गई तब उनको ये 14 दिन के बाद दोनों भाइयों को छोड़ दिया गया। तो दोनों को छोड़ने के बाद उन्होंने बाजारपेठ police स्टेशन kalyan यहाँ पर उनके बारे में शिकायत की, पुणे के डेक्कन police थाने में शिकायत की, सीपी को शिकायत की, सारे जो अधिकारी थे सबको सबके पास जाके शिकायत दर्ज की। इसके बाद कोई भी एक्शन हुआ नहीं। वहां के बाजारपेठ police थाने के जो police अधिकारी थे वो सिर्फ इंक्वायरी करते रहे, स्टेटमेंट रिकॉर्ड किया, लेकिन कोई भी गुनाह एक्सटॉर्शन का, किडनैप का कोई भी गुनाह दर्ज नहीं हुआ। इसके लिए मेरे क्लाइंट जो आलिया पिंजारी है, उनके पति और देवर के किडनैप, एक्सटॉर्शन और इलीगल डिटेंशन के बारे में मेरे पास आए थे। मैंने फिर उनकी एक याचिका मुंबई हाईकोर्ट में फाइल कर दी है। उसके बारे में अभी जल्द ही अगले हफ्ते में सुनवाई हो सकती है। और हमारी ये मांग है कि ये पीएसआई संतोष केशव सोनवणे को police डिपार्टमेंट से उसको बर्खास्त किया जाए। 311 जो अनुच्छेद 311 भारतीय संविधान का है उसके तहत उनको वहां पे बर्खास्त करके उनके ऊपर एक एफआईआर दर्ज हो, इलीगल डिटेंशन का, किडनैप और एक्सटॉर्शन का जो मामला हुआ है उसके बारे में उनके ऊपर कार्रवाई हो। और इनको संतोष सोनवणे को जो बचाने वाले जो अधिकारी हैं उनके ऊपर भी आईपीसी के तहत उनके ऊपर मामला दर्ज करके उनके ऊपर भी कार्रवाई हो। और सब सारे जो police अधिकारी जिन्होंने उसको सपोर्ट किया, उसको प्रोटेक्ट किया, उसको शील्ड किया, उनके ऊपर कार्रवाई करने के लिए हमने याचिका लगाई है। अभी हम कोर्ट से न्याय की मांग कर रहे हैं और हमें उम्मीद है कि मुंबई उच्च न्यायालय यानी बॉम्बे हाई कोर्ट में हमको इसमें न्याय मिलेगा और इसके लिए हम जरूर पूरी कोशिश करेंगे। धन्यवाद।
मी महेंद्र उर्फ Anna Pandit, National Dalit Movement for जस्टिसचा मुंबई ठाणे प्रदेशाध्यक्ष, तसेच मानवी अन्याय निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष आणि श्रमिक पत्रकार संघाचा ठाणे जिल्हाध्यक्ष. काही दिवसापूर्वी आलिया पिंजारी ही पीडित महिला आमच्या सुधांशू चेंबर इथल्या कार्यालयामध्ये आली आणि तिने तिची जी व्यथा आम्हाला सांगितली, ती व्यथा ऐकून आम्ही अगदी थक्क झालो. तिची व्यथा अशी होती की तिचे पती मुजीब पिंजारी यांना डिसेंबरच्या 21 तारखेला डेक्कन police स्टेशन अंतर्गत काम करणारे तिथले संतोष केशव सोनवणे हे PSI यांनी त्यांना डांबून ठेवलं 14 दिवस, जेमतेम 12 ते 14 दिवस त्यांनी डांबून ठेवलं आणि त्यांच्याकडून 1 करोडची खंडणीची मागणी केली. 1 करोड खंडणी ते द्यायला सक्षम नसल्याने त्याच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावली असं आलिया पिंजारी यांचं म्हणणं होतं. आणि ती आम्ही फॅक्ट फाइंडिंग केली, आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आमच्यासोबत आमचे स्वराष्ट्र माझाचे संचालक अंबादास भालेराव, अमित साळवे, आमचे आदिवासी विकास परिषदेचे BP Landke होते, दीपक मागाडे होते, आमची किशोरी वाडीकर समाजसेविका, हे सगळे आमच्यासोबत आम्ही टीम जाऊन आम्ही फॅक्ट फाइंडिंग केली. त्यावेळेस आमच्या असे निदर्शनास आलं, संबंधित कागदपत्र बघितली, व्हिडिओ कॉल, मोबाईल रेकॉर्ड आम्ही चेक केले. संतोष सोनवणे ह्या PSIने वारंवार यांना फोन केले आणि फोन करून पैशाची मागणी केली. kalyan येथे येऊन त्यांनी 1 जानेवारी 2019 रोजी नवीन वर्षाच्या सुरुवातीला kalyan मध्ये येऊन 15 लाख रुपये त्यांच्याकडून कॅश नेली आणि तेवढ्यावर त्याचं भागलं नाही, तर मित्राची जी इनोव्हा होती, मुजीब पिंजारी यांच्या मित्राची इनोव्हा होती, तीसुद्धा त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतली. 13.5 लाखाचे जेमतेम PD check घेतले. आम्ही सर्व कागदपत्राची पडताळणी केली. संबंधित police स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा म्हणून आमचे adarsh bhalerao जे आमचे नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे प्रसिद्धी प्रमुख आहेत आणि swarashtra majha news चॅनलचे संचालक तसेच श्रमिक पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला होता. बाजारपेठ police स्टेशन kalyan इथे अगोदर इंटिमेशन देऊनसुद्धा स्थानिक police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक आणि API Desale यांनी त्याची काही दखल घेतली नाही. असं कधी घडू शकत नाही आणि एक police अधिकाऱ्याला पाठीशी घालायचा त्यांनी प्रयत्न केला. अंबादास भालेराव यांनी वारंवार त्यांना विनवणी केली की सर, संबंधित व्यक्ती ही 15 लाख रुपये घ्यायला kalyan मध्ये येणार आहेत, तरीसुद्धा काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन न घेता उलटपक्षी असे गुन्हा काही घडू शकत नाही. हा प्रकार पूर्ण घडल्यानंतर सुद्धा एक लेखी तक्रार दिली. adarsh bhalerao, आलिया पिंजारी यांनी मिळून एक लेखी तक्रार संबंधित police स्टेशनला दिली. तिथल्या ACP, DCP, regional officer Dighavkar साहेब आहेत, त्यांनाही जाऊन भेटलो, परंतु कोणीही त्यांना प्रतिसाद दिला नाही. आणि त्यांनी सांगितलं की ही घटना deccan police station ही पुण्याची असल्यामुळे तुम्ही तिथल्या CPना वगैरे जाऊन तक्रार करा. अशा पद्धतीचं त्यांना मिसगाईड करण्यात आलं. घटना घडलेली आहे बाजारपेठ police स्टेशनच्या हद्दीमध्ये, परिमंडळ 3, तरीसुद्धा तिथं गुन्हा नोंद होत नाही. असं लक्षात आल्यानंतर मग आम्ही deccan police station Vishrambag ACPच्या अंडर येतो, आम्ही त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली, त्यांना तो प्रकार सांगितला, लेखी निवेदन दिले, त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही. त्यानंतर आम्ही police महासंचालक यांना पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केला, परंतु पोलिसांकडून किंवा गृह खात्याकडून थंड प्रतिसाद आल्यामुळे सरते शेवटी सगळ्यांनी असा निर्णय घेतला का सगळे एव्हिडन्स असताना फक्त एका PSIला पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय, पीडिताला न्याय मिळत नाही आहे, त्या मुलांचा काही एक गुन्हा नसताना केवळ मुस्लिम समाजाच्या असल्यामुळे आणि त्यांच्याकडे पैसे असल्याची त्यांच्या मित्रांनी त्यांना टीप दिल्यामुळे त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्याची भीती दाखवली आणि त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करू किंवा अतिरेकी संघटनेबरोबर तुमचा संबंध आहे अशा पद्धतीचं त्यांनी भीती निर्माण केली गेली आणि त्यांच्याकडून जेमतेम 1 करोडच्या वरती खंडणी उकळण्याचा प्रयत्न केला. याबाबतचे सर्व पुरावे आमच्याकडे उपलब्ध झाल्याने आमचे ॲडव्होकेट नितीन सातपुते यांना आम्ही संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्यांनी आम्हाला या बाबतीत मदत करून PSI Santosh Sonawane याच्या विरोधात रिट पिटिशन हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आता त्याची सुनावणी थोड्या दिवसात होईल आणि आम्हाला न्यायालयाकडून पूर्ण अपेक्षा आहे की ह्या संतोष सोनवण्यासारख्या मुजोर आणि हप्तेखोर लाचखोर अधिकाऱ्याची चौकशी होऊन त्याचं निलंबन व्हावं, त्याला कायमस्वरूपी सेवेतून निलंबित करण्यात यावं, जेणेकरून तो कुठल्याही पीडित महिलेला तिच्या असहाय्यतेचा फायदा गैरफायदा घेणार नाही. आम्ही त्याच्याबद्दलची अधिक माहिती काढली असता आमच्या असंही निदर्शनास आलं की तो मुंब्रा इथे 2015 रोजी कर्तव्यावर असताना 376 सारखा 509 सारखा गुन्हा त्याच्याकडून घडलेला आहे आणि ते सुद्धा आम्ही डॉक्युमेंट्स मिळवलेले आहे. असं असताना हा आरोपी असलेला police अधिकारी कर्तव्य बजावतो आणि तोही प्रामाणिकपणे न बजावता आपल्या पदाचा दुरुपयोग व गैरफायदा घेऊन पीडितांना छळतो, अशा पद्धतीची ही तक्रार असल्यामुळे आणि एका police अधिकाऱ्यामुळे संपूर्ण police खातं कुठेतरी बदनामीचं कलंक घेऊन जगतंय की काय, एकामुळे सर्वांना police खात्याला कलंक लागतोय असं आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून पाहत रहा ताज्या घडामोडी.